आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
कवठेमहांकाळचे उपोषणकर्ते जितेंद्र मंडले यांची तब्येत खालावली. Sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषणाचा दुसरा दिवस. जितेंद्र मंडले यांची तब्येत बिघडल्याने आरपीआयचे पदाधिकारी संतप्त. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमताने परस्पर एकाला विक्री केलेली होती. या प्रकरणी कारवाई करण्याच्या मागणीसाठी शिरडोन या गावातील जितेंद्र मंडले यांनी काल मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले होते. जितेंद्र मंडले यांची प्रकृती अचानक खालावलेली असून Sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 108 ॲम्ब्युलन्ससहित डॉक्टर दाखल झालेले आहेत. Sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू असून जितेंद्र मंडले यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे, परंतु कधी कारवाई करणार हे सांगण्यास वरिष्ठ अधिकारी का झजावत आहेत असा सवाल आरपीआयचे पदाधिकारी विचारत आहेत. कारवाई कधी करणार याचे उत्तर मिळत नसल्याने उपोषण लांबले आहे. काल मंगळवारपासून सुरू झालेले उपोषण आज दुसरा दिवस, मात्र कारवाईचे ठोस उत्तर मिळत नाही. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जितेंद्र मंडले यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांच्यावर उपचारासाठी 108च्या 2 ॲम्ब्युलन्स जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झालेले आहेत. मात्र आरपीआयचे पदाधिकारी अशोक कांबळे, आरपीआयचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू माने, प्रभाकर नाईक यांच्यासह पदाधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. जितेंद्र मंडले यांच्यावर जे उपचार करायचे आहेत ते उपोषणस्थळीच करायचे असे स्पष्ट सांगितले आहे. जितेंद्र मंडले यांची तब्येत खालावल्याने आरपीआयचे सर्व पदाधिकारी संतप्त झालेले असून माणूस मेल्यावर कारवाई करणार का असा संतप्त सवाल अशोक कांबळे व पिंटू माने विचारत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.